आत्मवंदन ताई, आज खूपच थकल्यासारखं झालं होतं, पण खूप ऊर्जा छान मिळाली आहे, अंगात ताकद आलेली आहे. मुख्य म्हणजे मणिपूरला छान वाटतंय, ऊर्जा चांगलीच जाणवते आणि निगेटिव्हिटी बाहेर पडलेली कळली आहे. धन्यवाद.
आजचं ध्यान ना खूप छान झालं. असं मला असं वाटतं पूर्ण ध्यान माझ्यासाठीच होतं. जे जे तुम्ही सांगत होता ना ते सगळं माझ्या बाबतीत घडतं. घटके घटकेची आठवण नाही राहत. चष्मा कुठे ठेवला, अरे मी मोबाईल कुठे ठेवला, हे सगळं सगळं घडतं. सुरुवातीपासून जे जे सांगितलं ना ते सगळं माझ्या बाबतीत घडतं. आणि आजची प्रक्रिया इतकी सुंदर झाली ना, आजचं ध्यान खूप मला हे भावलं, अगदी मनापासून भावलं. इतकं ध्यान माझं कधी <laughs> लागत नाही आणि आज छान लागलं ध्यान. सगळ्या गोष्टी माझ्याच होत्या. <laughs> धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
धन्यवाद.
उज्ज्वला ताई.
हा, नमस्ते ताई. ध्यान मणिपूर चक्रावर खूप छान झालं. मणिपूर चक्राच्या तिथे दुखत होतं आणि तिथेच खूप साऱ्या म्हणजे व्हायब्रेशन जाणवल्या. स्वाधिष्ठान चक्रावर डाव्या बाजूला पण अंगावर शिरशिरी जशी येते ना तसं डाव्या बाजूला मला खूप पूर्वीपासून तसं व्हायचं, पण मग आता तो काय दोष आहे का काय माहीत नाही, पण मग ते माझं जावं असं मला वाटलं. त्यानंतर अनाहत चक्रावर तुम्ही घेतलं त्यावेळेला मला एक फोनच आला, त्यामुळे थोडी डिस्टर्ब झाले, पण ते शेवटी शेवटी होतं. पण पूर्वीच्या ज्या मणिपूर चक्रावरच्या माझ्या व्हायब्रेशन दुखणं हे खूप जाणवलं व्यवस्थित, आणि इथं आपलं काहीतरी दोष जे आहेत ते बाहेर पडतायत असं मला वाटलं. त्याच्यानंतर लंबकावरचं जे घड्याळाचा तो लंब कसा फिरतो तसा 1-2 वेळामध्येच माझी अशी मान हेलकावे खाल्ले, म्हणजे आपल्या शरीरातल्या सगळ्या तारा जणू हेलकावे खातायत असं वाटलं. खूप छान झालं. धन्यवाद ताई.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांना आणि नमस्कार. जय श्रीराम.